नमस्कार लाडक्या बहिणींनो, जून महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता जवळपास 30% महिलांना मिळालेला नाही. स्क्रीनवरती तुम्ही कमेंट पाहू शकता. काल एक मी व्हिडिओ बनवलेला होता, त्या व्हिडिओला जवळपास 200 कमेंट आलेले आहेत की लाडकी बहीण योजनेचा हप्ता आम्हाला मिळालेला नाही आहे. मग खरंच लाडकी बहीण योजनेचा हप्ता या महिलांना बंद झालाय का? 30% महिलांना लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता मिळणार का? 5 जुलै 2025 पासून लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आली. 70% महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, परंतु 30% महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आलेले नाही आहेत. मग अशा महिलांना खरंच हा हप्ता पुढे मिळणार का? याबद्दलची सुद्धा माहिती आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहात, सलग आतापर्यंत तुम्हाला हप्ते मिळालेले आहेत, हा इथून पुढचा हप्ता जो असेल तो तुम्हाला कन्फर्म मिळणार आहे. जे शासनाच्या माध्यमातून अटी शर्ती देण्यात आलेल्या होत्या, त्या अटी शर्तीमध्ये जर तुम्ही बसत असाल तर कन्फर्म तुम्हाला जून महिन्याचा हप्ता 1 ते 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. रविवार असल्यामुळे, 6 तारीख आहे, सुट्टी असल्यामुळे पैसे तुमच्या खात्यामध्ये आलेले नसावेत, परंतु 7 तारखेला तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार म्हणजे येणारच. काळजी करण्याची गरज नाही जर तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असाल तर. आता भरपूर अशा महिलांचे कमेंट असल्यामुळे हा व्हिडिओ मुद्दाम बनवलेला आहे, कारण भरपूर अशा महिलांना प्रश्न पडलेला आहे आणि त्यांचं अचूक उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत मिळायला पाहिजे म्हणून हा व्हिडिओ मी घेतलेला आहे. ज्यांना खरंच लाडकी बहीण योजनेचा पात्र असून सुद्धा हप्ता आलेला नसेल तर काळजी करू नका. सोमवारी किंवा मंगळवारी तुमच्या खात्यामध्ये कन्फर्म हे पैसे जमा होणार आहेत. काळजी करण्याची गरज नाही, बिंदास राहा. ही एक महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशाच पद्धतीचे अचूक योजनेबद्दल अचूक अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला प्रेस करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.